मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी घातपाताच्या कटाचा आरोप केलेल्या कांचन साळवी यांना औरंगाबाद हायकोर्टातून जामीन मंजूर झाला आहे. आज या प्रकरणी हायकोर्टात सुनावणी झाली. यानंतर कोर्टाने कांचन साळवी यांना जामीन मंजूर केला. मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केला होता. कांचन साळवी हा धनंजय मुंडे यांचा पीए असल्याचा देखील आरोप जरांगे पाटलांनी केला होता. याबाबत अधिक माहिती ॲडव्होकेट DR Gavhad Patil यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट DR Gavhad Patil, Mumbai उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर इथं वकिली करतोय. आज आम्ही तीन जामीन अर्ज दाखल केलेला होता, अमोल खुने, दादा गरुड आणि कांचन साळवी यांचा. तर माननीय न्यायालयाने कांचन साळवी यांचा जामीन अर्ज मंजूर केलेला आहे आणि अमोल खुने, दादा गरुड यांचा अर्ज खाली सेशन कोर्टाला जामीन अर्ज दाखल असल्यामुळे सदरील अर्ज आम्ही काढून घेतलेला आहे. जामीन अर्ज मंजूर करताना मान्य न्यायालयाने त्याच्यामध्ये नमूद ते जे कारणं आहेत की याच्यात आरोपी जो आहे त्याच्याकडलं कुठल्याही प्रकारची रिकव्हरी मिळालेली नाही आहे, त्यामुळे सदरील अर्ज हा मंजूर करण्यात आलेला आहे.